महाराष्ट्र राज्य समिती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा majhe aamdaar shankar anna dhondage यांच्या वतीने बाचोटी येथे रसाळी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या रसाळी स्नेहभोजनाच्या माध्यमातून majhe aamdaar shankar anna dhondage काय म्हणाले ते पाहूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
शरद जोशींच्या शेतकऱ्याच्या न्याय हक्काला न्याय हक्कासाठी लढायला आम्ही सगळे बाहेर पडलेले एकेकाळची माणसं. तुम्ही सर्वसाधारण आपल्या सगळ्या वाटचालीचा जर लेखाजोखा बघितला, आम्ही महाराष्ट्रातली परिस्थिती लक्षात घेऊन, सामाजिक, राजकीय, आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन एका नवीन पक्षाची स्थापना केली. तर ते बोलायला संजू संजू भाऊनं भाग पाडलं. मी आज तुम्हाला काहीच संदेश देणार नाही, फक्त मला जे दिसते ते सांगतो. मित्र, तुम्ही कुठेही असा, कुण्याही पक्षात असा, कुण्याही विचारधारेत असा, Maharashtra राज्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. Maharashtra ला Maharashtra च्या बजेटमध्ये पन्नास डिस्प्यूट आहे. आता इथं आमचे सनदी अधिकारी आहेत, म्हणजे खर्च आणि उत्पन्नामध्ये तूट ज्याला म्हणतो ती आहे. या राज्यावर आठ लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे या सगळ्याच्या बिचाऱ्याच्या आशीर्वादाने. आठ लाख कोटी, साडेआठ लाख कोटी, जिथून राज्याच्या विकासाची सूत्र चालतात, ज्याला ऊर्जा, सिंचन, शिक्षण. अलीकडच्या दशकामध्ये दहा वर्षामध्ये या कुठल्याही निर्मितीच्या प्रकल्पावर या राज्यामध्ये असं एकही काम झालेलं नाही. आपल्या शेजारची राज्य तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश हे सुद्धा सिंचनाच्या Maharashtra च्या पुढे गेलेले आहेत. आता Maharashtra या देशात प्रगतिशील आणि काय सर्वोच्च म्हणतो का आपण, प्रथम क्रमांकाचं राज्य राहिलेलं नाही. ही आकडेवारी आहे. आता नुकतीच आलेल्या आकडेवारीनुसार Maharashtra च्या माणसाचं दरडोई उत्पन्न हे देशातल्या इतर राज्याच्या सहाव्या क्रमांकावर आहे. देशामध्ये Maharashtra हे शेतकऱ्याच्या आत्महत्येचं नंबर एकचं राज्य झालेलं आहे. ज्या राज्यामध्ये नदी नाले आहेत, जंगल आहे, खनिज आहे, मनुष्यबळ आहे, सह्याद्रीची मेहरबानी आहे, पाऊसमान चांगला आहे, जमिनीमध्ये उपजाऊ ताकद आहे, कष्ट करण्याची परंपरा आहे, इतकं सगळं नैसर्गिक देणगी असताना जर Maharashtra हे आत्महत्या, बळीराजाच्या आत्महत्येचं प्रथम राज्य होत असेल, निश्चितपणे मी पहिल्यांदाच म्हटलं की आपण कुठेही असा या रंगनाथराव भुजबळ अनेक वर्षापासून जाणते आणि कळते कार्यकर्ते आहात. राजकीय तडजोड ही वेगळी, माझी तक्रार राजकीय तडजोडीबद्दल नाही, पण समृद्ध Maharashtra बनवायचा असेल तर तुमच्या आमच्यासारख्या Maharashtra तल्या तमाम Maharashtra तल्या या विचाराला मानणाऱ्या कार्यकर्त्याला संघटित करून, समूहाला संघटित करून एक मोठी चळवळ, एक मोठं आंदोलन किंवा मोहीम आपण ज्याला म्हणतो ती भविष्यामध्ये उभा करावी लागेल. ही जी काही भ्रष्टाचाराची टोळी जमलेली आहे, या टोळीला उद्ध्वस्त करायचं असेल किंवा ही लुटारूची जी टोळी आहे ही सगळी व्यवस्था फार पुढे गेलंय प्रकरण, तर तुम्हालाही ती पण ती जपून ठेवावं लागेल. आणि जगाचा इतिहास असा आहे की पोलादी वाटणाऱ्या व्यवस्था सुद्धा रातोरात ढासळून पडल्या. या अलीकडच्या पाच दहा वर्षात या सगळ्या मंडळींना अशी भावना तयार केली की तुम्ही काही केलं तर आमचं वाकडं होत नाही. हे खरं नाही की काहीच करायची गरज नाही, हे जमीनदोस्त होते, कारण त्यांची कृती आणि त्यांची वाटचाल ही भयानक आहे. शेतकरी अडचणीत आहे, मला माहिती काय परिस्थिती. आता काय गरज होती एच डी बी टीवर बॅन आणायची? हा, अमेरिकेमध्ये सातवा फेज चालू आहे साहेब, हजार गोष्टी. आता ही सांगायची गोष्ट नऊ लावले दत्ता पवार नव्वद असो, तुम्ही दिसले, बोललो मी. माझा एकच संदेश आहे, संदेश द्या म्हणजे ना, खंबीर राहा, जिथं आहे तिथं राहा. तुमची उभ्या Maharashtra ला समृद्धीकडे जर राज्य न्यायचं असेल तर भविष्यात तुमची गरज पडणार आहे. एवढाच माझा आजचा हा संदेश आहे.
मी व्यथां अण्णासाठी दोन ओळी मी अण्णाच्या चरणी आज अर्पण करू इच्छितो. या ओळीचा अर्थ आपल्याला कळेल आणि आपल्यालाही कळेल. आपल्या चरणावर अर्पण करतो हे पुनरुच्चार करून या चार ओळी आपल्यासाठी आहे. मी व्यथांची वेधशाळा, मी व्यथांची वेधशाळा, मी नभीचा मेघ काळा. पाऊस येतो आहे, आज येणार नाही पण पावसाळा आहे. मी व्यथांची वेधशाळा, मी नभीचा मेघ काळा, वाळवंटा समजून घेतो, मीच उद्याचा पावसाळा, मीच उद्याचा पावसाळा. यापेक्षा काय बोलू, बरोबर आहेत, भरपूर बोल.